नमस्कार. सुगंधी तंबाखू वाहतूक करणाऱ्या आयशरसह चोवीस लाखांचा मुद्देमाल जप्त. अकरा लाखांचा सुगंधी तंबाखू जप्त. शहादा पोलिसांची धडक कारवाई. सुगंधी तंबाखू वाहतूक करणाऱ्या आयशरसह जवळपास चोवीस लाखांचा तंबाखू पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या धडक कारवाईतून जप्त करण्यात आला आहे. अवैध तंबाखू व गुटखा तस्करी करणाऱ्यांच्या गोटात दहशत. शहादा दोंडाईच्या रस्त्यावरील संविधान चौकात असलेल्या पोलीस तपासणी नाक्याजवळ पोलिसांनी एका आयशर कंपनीच्या ट्रकची तपासणी केली असता त्यात अकरा लाख रुपये किमतीचा सुगंधित तंबाखू आढळून आला आहे. याविषयी पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार, शहादा पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे शनिवारी एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास शहादा पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे दोंडाईच्याकडून शहाद्याच्या दिशेने येत असलेला आयशर क्रमांक एम एच शून्य चार H Y three zero zero nine यास अडवून तपासणी केली असता त्यात अकरा लाख रुपये किमतीचा महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला सुगंधित तंबाखू मिळून आला आहे. अकरा लाख रुपये किमतीचा सुगंधित तंबाखू व आयशर असं एकूण मिळून चोवीस लाख चौतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. या मोठ्या कारवाईमुळे तस्करी करणाऱ्यांच्या गोटात एकच दहशत निर्माण झाली आहे. या संदर्भात अन्न व सुरक्षा अधिकारी आनंद भाऊराव पवार, धुळे यांच्या फिर्यादीवरून आरोपी मनोहर बाबूलाल माळी, वय वर्ष अडोतीस, राहणार माळीवाडा यांच्या विरोधात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक भुनेश मराठे हे करीत आहे. K ten News Network, Shahada.